आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. मंत्री ऑडिटपासून ते स्थानिक स्वराज्य निवडणुकांपर्यंत अनेक प्रश्नांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. अजित पवार यांच्या निर्णय क्षमतेवर त्यांनी पुन्हा एकदा विश्वास व्यक्त केला असून सरकार स्थिर आणि चांगलं काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. पाहूया नेमकं काय म्हणालेत आहेत आमदार धर्मराव बाबा आत्राम.
उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलं आहे की मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेईन. दोनदा तीनदा जे आहे कोकाटेंना समजावून सांगितलं, त्यानंतरही ते असे वक्तव्य करतात.
नाही, ह्याच्याबद्दल आता ते वरिष्ठ आहेत, आमचे नेते आहेत, काय निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील. परंतु इतकंच मी म्हणू इच्छितो की आमचे राष्ट्रीय नेते आहेत अजितदादा पवार, ते वेळेवर काय निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील.
मोठ्या प्रमाणात ऑडिट होते आहे मंत्र्यांची, कुठंतरी त्यांची कामगिरी जी आहे ती खालावलेली आहे. या सगळ्यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे, फेरबदल होईल, नवीन लोकांना संधी मिळेल.
नाही, ह्याच्याबद्दल आता माननीय मुख्यमंत्री काय निर्णय घ्यायचा ते घेतील, कारण की त्यांनी टाईम बाउंड प्रोग्राम दिलेला आहे. 100 दिवसाचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर पुढचा 100 दिवसाचा कार्यक्रम, अशा प्रकारचा ऑडिट घेणे हे गरजेचं आहे, कारण की परफॉर्मन्ससुद्धा आपला सरकार चांगल्या परिस्थितीमध्ये चालला आहे तर परफॉर्मन्ससुद्धा आपल्याला येणं गरजेचं आहे.
मात्र कुठेतरी वादग्रस्त जे मंत्री आहेत त्यांच्यावर कुठेतरी मुख्यमंत्री नाराज आहे म्हणून थेट राजीनामा नको तर खांदेपालटच करण्याची शक्यता आहे.
नाही, आता हे त्यांचा अधिकाराचा बाब आहे, आता त्याच्याबद्दल आम्ही काय प्रतिक्रिया देता येणार नाही, परंतु परफॉर्मन्स चांगले मंत्री असलं तर सरकारसुद्धा चांगल्या पद्धतीने चालू शकतं.
कुठेतरी अशा वक्तव्यामुळे प्रतिमा मलिन होते आहे.
सरकार
नाही, असं काय परफॉर्मन्स काय सगळ्या मंत्र्यांचं चांगलंच आहे.
हे पण अशा वक्तव्यामुळे कुठेतरी सरकारची प्रतिमा मलिन होते आहे, विरोधक टीका करत आहे.
नाही, विरोधकांना त्यांना थोडाफार काहीतरी टीका करण्याकरता पाहिजे असते, परंतु ठीक आहे, थोडाफार इकडे तिकडे होत असते, परंतु सरकार व्यवस्थित चालू आहे.
वातावरण निर्मिती जी आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी झाली. राष्ट्रवादी कशा प्रकारची तयार आहे या निवडणुकीसाठी?
नाही, आता आम्ही कामाला लागलेलो आहोत. आता आमच्या या चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये मी स्वतः लक्ष घालत आहो आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स देणार आहे.
संजयराव या.
धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.
आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की विरोधक काहीही टीका करत असले तरी सरकार स्थिर आहे आणि चांगलं काम करीत आहे. तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुकांकरिता राष्ट्रवादीची तयारी सुरू असून गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये ते स्वतः लक्ष घालत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आता अजित पवार काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.